आणि हे बघा, शेळी पण आणलेली आहे चारायसाठी. आणि पावसाचं खूप खूप वातावरण चालू आहे, त्यामुळं मी लवकरच सोडलेले आहे जनावरं चारण्यासाठी. हे बघा, आमची सोनी खात आहे तिकडे. बघा कशी खाते सोनी. बघा, सोनी सर्वांना शुभ सकाळ आणि गुड नाईट म्हणते बघा. Good morning, good morning, sorry. सोना, हे बघ इकडं. सोना, हो. बघा, हे बघा आमची बकरी. आणि हे पहा, वातावरण एकदमच थंडगार आहे आणि काही असं फिरावं असं वाटत नाही. असा एवढा पावसाने धुमाकूळ घालून सर्व काही जनावरांना, जनावरं, ढोरं आणि माणसाला पण. कोणाला पेशा जास्त आहेत, कोणाला पेशी कमी आहेत. आणि जनावराला लंपीचा आजार काढला, कुठंतरी कुठं काहीतरी भरपूर असे आजार काढले ह्या पावसानं बरं का. आणि तरी पण सर्वजण आपले शेतकरी बंधू व यूट्यूबमधील सर्वांनी आपापली काळजी घ्यावं. आणि हे बघा कसं झालं, पावसानं पूर्ण कसा धुमाकूळ घातलेला आहे बघा. नाल्या बिल्या सर्व भरून आहेत आणि शेतामध्ये पण भरपूर असं पाणी झालेलं आहे. हे बघा, तरी मी लवकरच सोडलो आहे. असं वातावरण पावसाचं आहे आणि त्यांना चारा पण घ्यायचा आहे. तरी आता मी थोडं चारून, थोडं त्यांना असं त्यांचं पोटभर चारून त्यांना मग नंतर मी बांधणार आहे आणि मग नंतर मी वैरणीला जाणार आहे. तरी शेतकरी बंधूंनो, आपापली काळजी घ्या, जनावराची पण काळजी घ्या. आणि लंपीचा आजार जास्ती झालेला आहे जनावराला आणि कारवडी, बैल या जनावराला लंपी आहे बघा. तरी सर्वजण आपापली काळजी घ्या, जनावरांची काळजी घ्या, आपल्या शेतीची काळजी घ्या. कुठंतरी पाणी वगैरे थांबलेलं असेल तर काढून द्या. भरपूर असं पाणी शेतीमध्ये थांबलेलं आहे. पाऊस आहे म्हणून घरी बसू नका शेतकरी बंधूंनो. तरी आपण थोडंसं येऊन शेतामध्ये राऊंड मारून शेताची काळजी घ्या आणि आपल्या तब्येतीची पण काळजी घ्या. ओके, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. ओके, धन्यवाद. मी आहे संजय कांबळे आणि लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्राचं पिल्लू आहे माय, उगं नाही, महाराष्ट्राचं आहे, महाराष्ट्राचं पिल्लू, नादच नाही. एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी आहे बघा शेताची पण. हे बघा, सोयाबीन काढून तिथं बनी मारलेले आहे माय. पावसाच्या अगोदर सर्व काही काम झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ हा शेतकरी बंधूंनो, कमेंट करून सांगा. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय बाय, धन्यवाद. लाईक करा विसरू नका.